राजकीय, सामाजिक आणि आर्थिक घडामोडींचा आढावा पाहण्यासाठी नक्की पहा S B news channel.
Ashadhi Ekadashi आणि मोहरम सणाचे औचित्य साधून वारकरी आणि मोहरम भक्तांना बिस्किटे आणि चहा वाटप करण्यात आले. या उपक्रमाबद्दल माहिती देताना बागडी समाजातील प्रमुख सुरेश बागडी म्हणाले की, धार्मिकता आणि अलीकडील धक्काधक्कीच्या जीवनात माणूस हरवत चाललाय आणि त्यासाठी मी समाजाचं काहीतरी देणं लागतो. यासाठी धार्मिक भावनेतून मी सदलगा शहरात यात्रा, गणेश चतुर्थी, हरिनाम सप्ताह, पायीवारी यावेळी जेवण फराळाचं आणि पंढरपूरला जाण्या येण्यासाठी मोफत प्रवासाची सोय गेली दहा ते वर्ष केली आहे. ते अखंडपणे ठरवण्याची मानस आहे आणि मला यातून मानसिक समाधान आणि पुण्य मिळते. ही सेवा मी मरेपर्यंत ठेवण्याची इच्छा ठेवलेली आहे, असंही ते म्हणाले. मोहरमच्या शेवटच्या दिवशी आषाढी एकादशीच्या दिवशी शहरातील दर्गा चौक, नेहरू चौक, दत्त चौक, मोठी वेस, लहान वेस, पाटील गल्ली, जुना बाजारपेठ, माळ भाग, सुतार गल्ली शहरातील प्रमुख ठिकाणी फराळाचं वाटप करण्यात आलं. यावेळी सुरेश बागडी आणि सुनील बागडी कुटुंब आणि सदस्य हजर होते. नेहमी सर्वसामान्यांना मदतीचा हात देणारे हे कुटुंब यांच्याबद्दल सर्वत्र कौतुक केलं जात आहे. एस बी न्यूजसाठी प्रतीक कदम.